तर हे पहा, आपण यावर थोडेसे तीळ घालून घेतोय, याने सुद्धा ही ची चव छान लागते आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण प्रोटीनने भरपूर आणि अगदी चविष्ट अशी चटपटीत छान अशी रेसिपी बनवलेली आहे. तर आपण नेहमीच पनीर चिली खातो, पण आपण आज सोया चिली बनवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण पनीर चिली नेहमीच खातो, पण आज आपण प्रोटीनने भरपूर परिपूर्ण असे आपण सोया चंक्स घेतलेले आहेत. हे पहा, तर आपण आज सोया चिली बनवणार आहोत. अगदी चवीला खूप छान लागते. आपण ज्या पद्धतीने बनवणार आहोत त्या पद्धतीने बनवा, नक्कीच तुम्हाला म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही आवडेल. अगदा मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी काय चटपटीत चटकदार असं करावं, तर यासाठी ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मग बनवूया. तर इथे मी पाणी ठेवलेलं आहे, तर पाणी गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे सोया चंक्स टाकून घेतलेले आहेत. हे थोडेसे यामध्ये बॉईल करून घेऊया. पाणी गरम केलेलं असलं तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे छान असे होतात. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. तर हे पहा, मी अशा प्रकारे हे चाळणीत काढून घेतलेले आहेत आणि यामधलं पाणी पूर्ण निघावं म्हणून मी अजून एकदा चाळण यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे यामधलं सर्व पाणी निघून जाईल. तर हे पहा, यामधलं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे मैदा घालून घेणार आहेत. तर आता मी इथे मैदा न घालता एक चमचा तांदळाचं पीठ घालते पहा, आणि हे मिक्स करून घेऊया. एक चमचा लाल तिखट आणि अगदी चिमूटभर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे, कारण आपण जे मसाले घालणार आहोत त्यामध्ये सुद्धा मीठ असतंच. हे छान असं याला कोटिंग करून घेऊया. तर हे पहा, हे थोडंसं ओलसरच असतं, त्यामुळे परत आपल्याला पाणी घालायची गरज नाही. तर हे मिक्स करून घेऊया.
तर हे पहा, तेल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण हे घालून घेऊया. तर हे पहा, अगदी छान असे हे क्रिस्पी असे तयार होतात. हे पहा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे झाले. तर आपले सोया चंक्स थंड होतात तोपर्यंत आपण शिमला मिरची कट करून घेऊया. इथे आपल्याला अशा आपण स्क्वेअरमध्ये ही कट करून घेऊया. तर हे पहा, आपण कांदा सुद्धा अशाच प्रकारे कट करून घेणार आहे. आणि हा अशा प्रकारे. तर शिमला मिरची, कांदा, लसूण आणि आलं अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे. तर आपण फोडणी घालून घेणार आहे. लसूण घातलेला आहे, आलं चिरून घातलेलं घेतलेलं आहे ते घालूया. हे खूप जास्त परतायचं नाहीये, थोडासा त्याचा कच्चेपणा निघून गेला की आपल्याला कांदा आणि मिरची घालायची. कांदा घालून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. आता शिमला मिरची घालूया. छान परतूया. ही तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे डायरेक्ट फोडणीला घालायची. तर हे पहा, मी इथे हिरवी मिरची घातलेली नाहीये, कारण मी लाल तिखट घातलेला आहे म्हणून. आता आपण सॉसेस घालूया. इथे मी रेड चिली अगदी नॉर्मल घातलेला आहे. सोया सॉस एक चमचा घालूया, थोडंसं व्हिनेगर अर्धा चमचा, मिक्स करूया. शेजवान चटणी घालूया.
मिक्स करूया. इथे आपण थोडंसं कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचा वापर करून तुम्ही याची स्लरी यामध्ये घाला, म्हणजे थोडंसं हे दाटसर होईल. हे पहा, आणि अगदी तुम्हाला जर वाटत असेल तर थोडंसं यामध्ये पाणी घाला, पण आपण जी स्लरी करतो त्यानेच हे अगदी व्यवस्थित असं होतं. अगदी मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपण त्याला आता इथे अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, तर आता आपलं हे परतून सुद्धा झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता हे सोया चंक्स घालून घेतलेत आणि हे परतूया. तर असे हे होतात. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, थोडीशी कांद्याची पात सुद्धा घातलेली आहे आणि आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही पहा किती सुंदर अशी आपली ही चिली तयार झाली. हे पहा, तर स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही अगदी पाहुणे वगैरे आला तेव्हा सुद्धा किंवा चवीला सुद्धा तेवढीच छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.